बोले से बोले बा.
स्टार्ट पा स्टार्ट. तू काहीच नको रे.
मी आलो पाहिजे ना.
बजेट पाहू दे. ये लागला बजेट. गोपालले वाटलं बापरे काकू लई भिडकली बा आता. काकू म्हणतं का ताई म्हणतं रे?
काय म्हणतो?
काय म्हणतं?
काही म्हणते ते.
काही पण म्हणतं. काही आहे का बी तू एवढी काही काही तू काही काही म्हणून राहिला? आ गोरी आणली का काही म्हणून राहिला तू? काही म्हणतो म्हणते. मा फेकूनच मारतो म्हणते.
काय फेकून मारतो?
काय होय होय हे? इकडे काय फेकून मारतो तू? आ आ आ भैया आ म्हातारा कुठे? दीदी मा- ए माझ्या चष्मा दे रे बाबू तिचा. तुझ्या मागं असं.
असं कोणी नाचत नसतं.
काय काय केलं? हम्म? हम्म? ए ए माझ्या जोडी ना तर बाबा तू कुठे चालले आले का? अबे तिकडून लागलं. अरे इकडं कोण आहे? अरे भैयाच आहे. नागा नागा नागच आहे बाई. इकडं तिकडं कसं आहे भैया? अरे नंतर मालून नव्हतो ना रे ना रे भैया बतू दे बतू दे भैयाले. अच्छा भैयाले. ए बाबा म्हणजे कधी गिदाली पोगडी आहे बाबा. ये ना तर बाबा तू माझ्या जवळ काय कला नको करू. हट हट. तल्ला तलून मला मारत तू. तू शहाणी मुलगी नाही का? तुला मारत असते का? मोठ्या माणसाला मारत नसते मग पिलू. हा पप्पी घे किसी की. हा प्यारी प्यारी करायची इकडून. हा अच्छा आहे ना. हा, हा. काय होते दोन पदे पदे टाकू ना. अरे होय तांच्या होले होले हो तांच्या होले तांच्या. कुठून आणला तांच्या? भालून आणला ता? हो ता तो न दिला मी नाही आणला ता. हा वायलून आणला म्हणती बदमाश आहे तिकडे. भैया भैया पा ए भैया दिदू झोपून नाही राहू दे दीदी. अरे तिच्या अंगा ए उठ. हे लईच बदमाश कोणा करते. भैया राहू दे. अरे राहू दे भैया राहू दे. हे दीदी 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 लावू दे. रशीन रशीन पप्पी घे पप्पी दीदीची पप्पी पप्पी दीदी पप्पी घे दीदी. हा पप्पी घेतली दीदीची. दीदी दीदी आणखी घे आणखी. हा अच्छा आहे ना. माझी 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 घेतो माझी. अरे बापरे होले होले होले.
हे विल्लाटी आहे रे माझ्या भैया. दीदी ओके दीदी दीदी ओके. बदमाशपणा करू नको फक्त. कसं नालायक आहे रे. चल नालायक. अरे दीदी झोपू नये आणि हे पाकस करते मस्त. ए अरे सोड सोड, मार दिल नाही तर भैया सोडून दे. अरे लावू दे. उठ दीदी, उठ दीदी, बदमाश आहे ते भैया. ये मग येतं का माझ्याजवळ? या चांगला घोडा करा चांगला. दिगी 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 दिगी. हा जमलं असं. भैया सुधार आहे, सुधारा मग कर. मग उतरता का दीदी? उतरता का? उतरून जाय. हे बदमाश आहे, उतर मग. थांब. तू इकडून बस ना भैया, तू इकडून बस मग. कुठं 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 बदमाश भैया. दोरीच काढून थांब थांब थांब. त्या खालून गेली पाच रुच तसं नको करू. अप्पा. ए लई बरं. तिकडून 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 हा इकडून तिकडून तोंड कर. हा तसं धर त्याले. हं, करा.
दिग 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 दिग.
तुक्कू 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 काय होय नाही म्हणते.
नाही म्हणते तू बाप्पा इकडून म्हणते.
आता रुतलं काय, रुतलं काहीतरी.
हा.
बया का रुतलं रे?
तुक्कू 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 तुक्कू.
पण पाहिजे काहीच तर करत नाही.
एअरटेल एअरटेल होय ना.
ए भैया हे पा मस्ती.
पडलं खाली. संपलं बाई, नेट काहीच लागून नाही राहिलं.
भैया बस तू बसत का मग? काय करत ए दीदी मारणे को काय कर, काय केलं आहे? काय झालं मग सांग मला, सांग ना आधी. आ काय केलं? बाळ झोपला. बया ते भैया थांब, बाळ झोपला म्हणते रे. उठ रे भैया आता. थांब बरं, थांब बरं, थांब थांब. हा सोड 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 हो सोड तसंही भैया, सोड सोड भैया, सोड हात सोड दीदीचा चाली. बरं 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 थांब याला उतर, हात हात सोड तू, हात तू काढ हात. आणि याला उतरू दे, याला उतरून देतो आम्ही. हात काढ तू दोन मिनिट याला दोन थांब.
हा हा दे चलो चल गेटा बरी.
पदार्थ घे बरोबर, अशी बाई असते का?
हे पहा शूटिंग सुरू आहे पहा. चल ये.
पदार्थ बरोबर घे ना.
बरोबर घे बरोबर घे. हे गंगूबाई नॉन मॅट्रिक. हास हास कमी आता मस्त आवाज जोऱ्यानं.
हसू नको हा.
चल ये ये भैया येते ये. चलो आज.
जोरानं बोलता तू, हसू नका, तू हसू नको, जोरानं बोलतो. थांब ना, इथं पण उजेड पडू राहिला. ती बाई काय काढलं मी आता तिथंच ठेवून दिली ती.
हा ये.
थांब थांब, हा ये सोनता ये
अंग काल टाकत रे, अंग काल टाकून देत.
अरे घे ना, मजा येईल ना. तुम्हाला मग व्हिडिओ दाखवतो डबल.
घे जाय मग मजा येते रे.
असं झोपू नको.
भया दे म्हणते माया
आलं बाबा एवढं म्हणा, खाली बसतो इथं असं असा बसतो, असा हात ठेवून.
माया भयाला दे, भया भयाला दे म्हणा, भयाले भयाला दे, भयाले भयाला पाहिजे म्हणते हे गा बॉटल.
हा असा इथं बसतो.
भया तू हे बॉटल घे. हो ये.
थांब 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 रे. अरे फोडता का बॉटल? आलं बाई एवढा असा खरोखर मध्ये बायको कशी दारू पिल्यावर नवऱ्याला करते तसं. आणि बस जो इथं खाली डोक्यावर हात घे. येऊ दे भैया, तू मदत कर ना.
ए गंगे, पैसे दे बा, दारू प्यायले. आलो बा, बेवडा बाहेर. दे पैसे मला, दारू प्यायले. माझ्यापाशी काही पैसे नाही.
आणि आता बस खाली. काय नशीब फुटकं बापा म्हणा, माया बस खाली. तू काय दारू पिऊ राहिला?
व्हिडिओ चालूच आहे.
बस खाली.
वा.
अरे बापा काहीच नाही अर्ध म्हणतो ना. अरे बापा अरे बापा करत रे निसता जा ना मग कर ना.
बस तरी घे ना, बस खाली.
अरे बापा अरे बापा होय.
अरे घे ना, तुला व्हिडिओ दाखवतो ना मग. बस. अरे जरासं राहिला
इथं काय पाहतो तू चुबुक चुबुक करत ते बा. भयाला दे एक बॉटल. हे कर भया, कर भया, भया कर.
शॉर्ट व्हिडिओ आहे ना. उठत साडी राहते का सोडून.
दारू दे.
बस खाली, बस.
साडी काऊन सोडत रे? साडी नको. हा काय झालं?
आणि तू नाही का बसल्यावर जरा दोन तीन मारतो गंगीले मारतात तीन तीन डोक्याची गंगी.
आ तिला काय झालं? दीदीला काय झालं?
आलं बाबा एवढं म्हणा काय माहिती तीन आणि तू मारतो इले चाल पैसे दे म्हणा मला दारू प्यायला असं.
एवढं मग कर लागते करला.
तू म्हणतो त्या हातात आहे बडे.
होय, तू आता बस. हा, म्हण. हा.
पैसे दे. दारू दारू आला पैसे मागत.
अबे खरोखर का मारून राहिला एवढा मोठा तिले? हात धुवून घेतला त्यानं. यानं हात धुवून यानं हात धुवून घेतलं. दीदी दीदीला काय झालं? पिन पडली का डबल? ए भैया पिन नको घेऊ दीदी वाली. हात धुवून घेता का रे? लय चपळ चपळ मारल्या राजा तुन. असं असते कुठं?
मला मार.
एखादी मार बस होते एवढं
लय चप चप मारून घेतला हा? एवढं मारतस ते का?
तू तर बेवडा दे पलीकडे दिसला.
<laughs> यानं मांबावर राग काढून घेतला. आता भेटत आहे तर जाऊ बा, दोन चार आणून घ्या नाही. ए भैया, हा हे पा धुरपत आली आता, धुरपत बदे आली का भैया, आली का धुरपत अंगात?
अहो चांगलं नाही रे भाई नाही.
हे पा, हा हे भैया पदे तू येतो. हा हा मोठी सुद्धी दिसून राहिली हो बाई. <laughs> बाई मोठी सुद्धी दिसून राहिली आहे. ते पदे गोपालीन बाई, गोपालीन बाई. आ, अरे बापरे. हा हा
याचा काय ते
उगून ये भैया, उगून गिगून काही नाही रे ते. ब- काय तुले का पाहिजे? गोय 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 गोय. बर घे घे घे.
माहिती
चल हा पोर्च मध्ये या.
ए भैया राहू दे, भैया राहू दे, भैया देऊन द्या.
बजरंगी हे गाणं हे.
भैया इकडं आण.
सोड सोड, चला चला
जाऊ दे, ठेवू दे आता, ठेवू दे.
आण भैया, दे भैया.
ठेवू दे, ठेवू दे.
काढते का व्हिडिओ?
होय बाहेर पोर्च मध्ये चल.
नाही.
चला स्लापवर
आला रे स्लॅबवर. होते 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 होते. राहिलं माया काढायचं, तूच मटक फुटा रे घेऊन ये ना रे इकडे रे बाहेर. कोण सोडली मी ते?
तुम्हाला समजा
आणि इकडे ये. थांब ना तिथून.
या ई का
मागं मागं वळ.
इकडे काय करायचं इकडं
तू इकडे ये रे, तू इकडे इकडे इकडे.
इकडे तू बॅट बाजूला दिसला पाहिजे.
वाजवाच नाही लागत.
या या.
काय भाऊजी ते वाढवा लागते लाईट वाढवा लागते. टच कर, टच कर त्याला, टच कर. उद्या नाही.
ए टच करते, टच करते भैया. हा चल काय स्टार्ट. चल बरी आले. भैया भैया पप्पा जवळ पुढं काढायला फोटो काढतो मी. भैया बस, भैया फोटो काढतो पप्पा जवळ.
हे पाय ना, अर्ध अर्ध आलं अर्ध.
हो ना रे तूच होय.
द्या बरं, आला शांत राहा शांत राहा. हा चालू कर जा सोने तिथून चालू कर जा.
हा, एवढा वेळ नाही ठेवायचा, पटकन घ्यायचं.
आवाज वाज होतो का?
घ्या पटापट. हा झालं.
हा चालू कर ना, चालू कर.
अहो, त्याला कुचक ना ते, कुचक ना ते, आधी कुचक ना इकडून.
हा हा चालू कर.
हम्म, चला घ्या स्टार्ट, रेडी या.
ते पया काय नाही मॅडम, पया लागते ना.
बाबा बोले जे बोले बा.
हा, इकडे या भाऊजी, इकडे या.
स्टार्ट पा स्टार्ट. तू काहीच नको रे.
मी आलो पाहिजे ना.